माय हे माय बाप कृपावंत. ते गुरुजी म्हणले माय बाप एकड म्हणा, कृपावंत एकड म्हणा. ते त्यांचा मित्रच होता. ते मला महाराज माय टाळीत बसा नाही, बाप तालात येत नाही, काय करायचं सांगा मला. लक्षात आलं का नाही सांगा? त्याला त्याच्यामुळे ह्यांनी सरळच म्हणली चाला आपलं हे चांगलं केलं, बरोबर आहे का नाही सांगा. काही नादालाच लागले नाही. माय बाप एक तोडातोडी करण्यापेक्षा आपलं एक. तुम्ही संत माय बाबा कृपावंत, याच्यापेक्षा तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत आहेत आणि तुम्ही माय बाप आहेत. पद्धत कोणती वापरली? माय बापाची पद्धत कोणती? माय बापाची. कसली पद्धत आहे माय बापाची? महाराज माय बापाच्या पद्धतीसारखी या जगात दुसरी पद्धतच नाही. अतिशय गोंडस पद्धत भाऊ माय बापाची, त्यांच्यासारखी पद्धतच कुणाची नाही. काय पद्धत आहे माय बापाची? ज्ञानेश्वरी सांगतो दुसरं कशाला. ज्ञानोबाराय म्हणतात ना माय बापाची पद्धत ऐका. जैसा का स्वभाव माय बापांचा, अपत्य जरी बोले बोबडी वाचा, अधिकची तयाचा संतोष अति. दुसरी ओवी, का बालक बोबडा बोले, का वाकुडा विचुका पाऊले, ते चोज करुणी माऊले रे जे देवी. मायबापाची पद्धत आहे. ज्ञानोबाराय म्हणतात आगा आपुली माय कुरूप जरी होय, कुरूप जरी असली, कोड फुटलेली जरी असली, तरी शेवटी आपली माय ती जैशी तैशी माय बरी, मानाला त्या मानाये. मानायला किती बी, मानायला किती, मानायला किती बी, पण आपली माहिती माहिती माहीत असते. मानायला आमच्या गावात कुठली बी my, बरोबर आहे का नाही? कुठची बी my मानायला नाही, शेवटी आई आई आई. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून माय बापाची जी पद्धत आहे ती जगात तसली पद्धत कुणाची नाही. अतिशय सुंदर पद्धत माय बापाची आहे आणि ती पद्धत संतांनी वापरली की माय बाप, कारण उपकार करण्याची पद्धत चांगली पाहिजे ना. आता असं उभं राहायचं, हा इकडे मला तुमच्यावर उपकार कर, ही पद्धत आहे उपकार करण्याची नाही नाही नाही, गोंडस पद्धत वापरली. तुम्ही संत माय बाप आणि माय बापाची पद्धत वापरली आणि त्याला पद्धत वापरून संतांनी एक विशेषण दिले, एक विशेषण लावलंय. काय विशेषण आहे? कृपावंत. विशेषण काय लावलंय? कृपावंत हे विशेषण आहे. आणि या विशेषणानं संत युक्त आहेत. कृपावंत, कृपावंत काय? तसा कृपावंत शब्द महाराज मूळ शब्द बहुवचनातला. मूळ शब्द कोणत्या वचनातला? बहुवचनातला. वचनाचे प्रकार तीन. वचनाचे प्रकार किती? तीन. एक वचन, द्विवचन, बहुवचन. एक वचन कृपावान, दोन वचन द्विवचन कृपावंतो, एक मात्रा दोन का एक काना दोन मात्रे कृपावंतो आणि कृपावंत त आणि त्याच्या पुढे दोन टिंब द्यायचे असे वर नाही असे पुढं कृपावंत म्हणजे बहुवचन. लक्षात आलं का नाही? एक प्रकारचे सामर्थ्य कृपावान, दोन प्रकारचे सामर्थ्य कृपावंत, आणि बहुवचन म्हणजे बहु प्रकारचं सामर्थ्य कृपावंत म्हणून, किंवा मूळ धातू कृ नावाचा, कृपालयते नावाचा, पालन पोषण करण्याचा जतन करणारा कृपालयते इति नाम कृपालू, नाम कृपावंत. म्हणजे दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर एकदम सोपं. आता.